सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर तालुक्यातील चिखली येथे आपल्या दुचाकीसह नदीपात्रामध्ये वाहून गेलेल्या तरुणाचा तब्बल अठ्ठावन्न तासानंतर मृतदेह सापडलाय. गावातील काही तरुण नदीवर आंघोळीसाठी गेले असता नदीच्या कडेला दगडाजवळ एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. तर संदीप भाऊसाहेब केरे, वयवर्ष चौतीस असं या मयत व्यक्तीचं नाव आहे. संदीप केरे अठ्ठावीस सप्टेंबरला घरी येत असताना दुचाकीसह नदीपात्रामध्ये वाहून गेला. सलग दोन दिवस नातेवाईक, ग्रामस्थ आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संदीप केरे याचा शोध घेतला. त्यानंतर तब्बल अठ्ठावन्न तासानंतर या युवकाचा मृतदेह आढळून आलाय. या युवकाच्या पश्चात आईवडील, पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. संदीप हा एक प्रामाणिक कष्टाळू शेतकरी होता. त्याच्या मृत्यूमुळे चिखली गावावर मोठी शोककळा पसरली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.